नमस्कार मंडळी, 90.4 green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. नमस्कार मंडळी, 90.4 green fm तुम्ही ट्यून केलेला आहे. मी आहे मेधा आणि तुम्ही ऐकताय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, आपण म्हणतो की मन प्रसन्न तर सगळं जग प्रसन्न दिसतं आपल्याला. म्हणजेच काय, आपल्या मनाची अवस्था जर चांगली असेल तर मग आपलं आरोग्य म्हणजे शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य सगळंच चांगलं राहायला मदत होत असते. आणि जेव्हा आपलं मानसिक आरोग्य बिघडतं, म्हणजे अगदी छोटी गोष्ट बघा, आपलं मन जर प्रसन्न नसेल किंवा एखादी गोष्ट आपल्या मनाविरुद्ध झालेली असेल तर त्या दिवशी आपल्याला सगळं जग बेकार वाटायला लागतं. पण जर आपल्या मनासारखी एखादी गोष्ट झाली असेल किंवा आपण ठरवून असं वागलो की आज आपला दिवस चांगला जाणार आहे, आपलं मन एकदम प्रसन्न आहे, असं आपण जर ठरवून चाललो तर मग तो दिवस पण आपला खूप छान जातो, सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या घडत पण जातात. पण मंडळी, सगळ्यांच्या बाबतीत हे घडतं असंच घडतं असं नाही ना. काही जणांचं मन जर कमकुवत असेल तर काय काय परिणामांना त्या व्यक्तीला तोंड द्यावं लागतं हे अक्षरशः विचार न केलेलंच बरं. नेमका हा आजार काय आहे, स्किझोफ्रेनिया म्हणजे काय, कोणाला होऊ शकतो आणि त्याचे परिणाम काय असतात, लक्षणं काय असतात, या सगळ्या विषयी आज आपण जाणून घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करायला आलेले आहेत मानसतज्ञ स्नेहा पेंढे-जकाते. नमस्कार मॅडम.
नमस्ते.
मॅडम, तुम्ही गेली अनेक वर्ष या मानसतज्ञ म्हणून या क्षेत्रात काम करताय, लोकांच्या मनाची काळजी घेताय, त्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
मी आधी सुरुवातीला माझी ओळख करून देते. मी सौ स्नेहा पेंढे-जकाते, मानसशास्त्रज्ञ. मी समुपदेशक म्हणून गेली 12 वर्ष झालं प्रॅक्टिस करते. तर वेगवेगळे मानसिक आरोग्याविषयी जनजागृती करण्याचं काम आम्ही करत असतो. मानसिक आजाराबद्दल असेल लोकांचे गैरसमज, मानसिक आजार नेमका काय आहे, त्याच्यावरचे उपचार होतात, त्याच्यातून पुनर्वसन करता येतं, ह्याविषयी आम्ही जनजागृती करत असतो. एकंदरीत शाळा, महाविद्यालय किंवा आरोग्य केंद्र, वृद्धाश्रम अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आम्ही मानसिक आजाराविषयी, व्यसनमुक्तीविषयी जनजागृतीचं कार्य करतो. त्यानिमित्तानं आम्हाला नॅशनल, ज्याला आपण म्हणतो की राज्यस्तरीय सामाजिक पुरस्कार, स्त्री प्रतिष्ठा पुरस्कार आणि महिला सन्मान पुरस्काराने आमच्या कार्याचा आढावा घेऊन पुरस्काराने सन्मानित केलं गेलं.
आपण म्हटलं सुरुवातीला की 24 मे हा जागतिक स्किझोफ्रेनिया दिन म्हणून पाळला जातो, पण हा दिवस पाळण्यामागं नेमका उद्देश काय आहे?
नॅशनल स्किझोफ्रेनिया सायकोसिस अवेअरनेस डे म्हणून जो आपण साजरा करतो, हा दिवस साजरा करण्याचा उद्देश खूप चांगला आहे. कारण आज समाजामध्ये मानसिक आरोग्याविषयी ज्या गैरसमज आहेत त्यातून समाजाला एक आजाराची जाणीव करून देणं, समाजामध्ये आजाराविषयी जनजागृती पसरणं हा याचा मुख्य उद्देश आहे. आज बघायला गेलं तर समाजामध्ये एखादी मानसिक आजारानं ग्रस्त व्यक्ती असेल तर समाज त्या व्यक्तीला मिसळून घेत नाही. एक कलंक त्या व्यक्तीवरती असतो किंवा ती व्यक्ती काही करू शकत नाही, ती व्यक्ती वेडीच आहे, असं ब्लेम समाजामध्ये केलं जातं. आणि आपल्या समाजामध्ये भरपूर अंधश्रद्धा आहेत आणि त्यातील एक अंधश्रद्धा अशी पण आहे की मानसिक आजार झालाय म्हणजे तिला भूतबाधा झाली आहे, कोणीतरी करणी केली आहे. याच्या पलीकडे जाऊन देखील व्यक्ती असे म्हणतात की त्या व्यक्तीला म्हणजे ज्याला मानसिक आजार आहे तिचं काहीतरी मागच्या जन्मीचं पाप असेल ती आत्ता फेडत आहे. असे वेगवेगळे स्टिग्मा, कलंक त्या व्यक्तीच्या वरती लागलेला आहे. पण मुळात म्हणजे हे सर्व जी अंधश्रद्धा आहे, हा जो गैरसमज आहे, त्या व्यक्तींच्याकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन आहे, ते बदलणं हा एकमेव या आपल्या कार्यक्रमाचा उद्देश आहे.
ओके.
कारण ती पण व्यक्ती सर्वसामान्यांसारखी राहू शकते, जगू शकते, उपचार घेऊन स्वतःच्या पायावरती उभं राहू शकते. माणूस म्हणून माणसासारखं जगण्याचा अधिकार त्या व्यक्तीला पण आहे. म्हणून समाजामध्ये जर आपण जागृती केली तर त्या व्यक्तींना देखील स्वतंत्रपणे जगणं, जीवन जगता येईल. म्हणून हा आपण कार्यक्रम, अवेअरनेस कार्यक्रम ठेवत असतो.
अच्छा, आता नेमकं सांगूया की स्किझोफ्रेनिया म्हणजे काय, म्हणजे लोकांना लक्षात येईल की आपल्या आजूबाजूला ज्या काही व्यक्ती आहेत तर त्या या स्किझोफ्रेनियानं ग्रस्त तर नाही आहेत ना, त्यांना आपल्या आधाराची किंवा आपल्या मदतीची गरज आहे का, काय सांगा?
स्किझोफ्रेनिया म्हणजे स्किझोफ्रेनिया हा एक वर्ड आहे, पण आपल्या मराठी भाषेमध्ये जर सांगायला गेलं तर छिन्न मनस्कता म्हणतात त्याला, मराठी भाषांतर असं म्हणतो, किंवा अगदीच रोजच्या भाषेत सांगायला गेलं तर दुभंगलेलं व्यक्तिमत्व असं देखील म्हणतात.
अच्छा.
या आजाराची बरीच लक्षणं आहेत ज्याच्यामुळे आपण ओळखू शकतो की त्या व्यक्तीला आजार आहे. यामध्ये आम्ही दोन प्रकार केले जातात, एक म्हणजे पॉझिटिव्ह सिम्पटम्स आणि दुसरं म्हणजे निगेटिव्ह सिम्पटम्स. पॉझिटिव्ह सिम्पटम्समध्ये डिल्युजन, हॅल्युसिनेशन, डिसऑर्गनाइज्ड स्पीच आणि डिसऑर्गनाइज्ड बिहेवियर. म्हणजेच काय की त्या व्यक्तींना भास होतात, कानात आवाज ऐकू येणं किंवा डोळ्यासमोर वेगवेगळे चित्र दिसणं, हे त्या डिल्युजन अँड हॅल्युसिनेशनमध्ये येतं. तर त्याचबरोबर त्यांच्या व्यक्तीच्या वागण्यामध्ये, राहणीमानामध्ये आणि बोलण्यामध्ये देखील फरक दिसून येतो. यांच्यामध्ये लक्षणं असतात की संशय, कोणीतरी बोलत असेल, दोन व्यक्ती जर बोलत असतील तर ते माझ्याविषयीच बोलतायत, कोणीतरी मला मारण्याचं कट कारस्थान करतंय किंवा सगळीकडे कॅमेरे लावलेत, ते माझ्यावरती नियंत्रण ठेवतायत, हे असे त्यांच्यामध्ये डिल्युजन्स असतात. हॅल्युसिनेशन म्हणजे काय की त्यांना भास होतात, कानात आवाज ऐकू येणं, डोळ्यासमोर वेगवेगळी चित्र दिसणं किंवा कोणीतरी अंगावर मारायला येते की काय असं त्यांना भास होतो. एकंदरीत बघायला गेलं की यांना अगदी शरीरानं आतनं कोणतरी टोचते की काय, मला अंगावरती जाळ जाळ झाल्यासारखं वाटणं किंवा कोणीतरी पळत पळत माझ्यावर अंगावर येतंय, असे वेगवेगळे भास या व्यक्तीमध्ये व्हायला लागतात. मग अशा व्यक्ती एकटेकटं बसणं, गालातल्या गालात हसणं, पुटपुटणं, त्याला आम्ही मटरिंग टू सेल्फ म्हणतो, ही लक्षणं त्यांच्यामध्ये बघायला मिळतात. आणि राहणीमानामध्ये जर म्हणायला गेला तर यांच्यामध्ये काही वेळेस स्वच्छपणा फार असतो.
म्हणजे आंघोळ करायची नाही किंवा नीटनेटकेपणा राहायचं नाही, घाण, जिथं घाण असेल अगदी त्यांनी स्वतःची रूम अगदी कचऱ्याने भरलेली असते, तिथं आपण जर स्वच्छ करायला गेलो तर त्यांना ते आवडत नाही, मग ते अंगावरती मारायला येणं, झोपेचा प्रॉब्लेम असतो, जेवण खाण्याचा प्रॉब्लेम असतो, अस्वस्थ, बेचैन, अस्वस्थपणा, काम करण्याची इच्छा होत नाही, कोणाशी बोलण्याची इच्छा होत नाही, समाजामध्ये मिक्स होत नाहीत अशा व्यक्ती आणि कोणत्याही सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये यांना सहजासहजी सहभाग घेत नाही.
हं. हं.
म्हणजे कोणी वारलं किंवा आनंदाच्या गोष्टी असल्या तर त्यांच्या चेहऱ्यावरती कोणत्याच प्रकारचे फिलिंग्स त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत नाहीत.
हं, हं.
अशा पद्धतीनं असे असंबंध बोलणं असतं, म्हणजे पहिल्या वाक्याचा दुसऱ्या वाक्याशी काही संबंध देखील नसतो, असे देखील त्यांच्यामध्ये आपल्याला लक्षणे बघायला मिळतात.
अच्छा, अच्छा.
आणि बरोबर याच्या विरुद्ध असतो, म्हणजे स्किझोफ्रेनिया बरोबर OCD, ज्याला ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर म्हणतात, ही लक्षणं पण स्किझोफ्रेनिया व्यक्तीच्या मध्ये असतात. जसं की एकच काम पुन्हा पुन्हा करणं, अतिस्वच्छता करणं किंवा अगदी छोटीशी वस्तू जर घाण राहिली तर त्यासाठी अकारण तांडव करणं, दंगा करणं, मारहाण करणं, शिवीगाळ करणं, कोणाशी मिक्सअप न होणं, ही लक्षणे या व्यक्तींच्या मध्ये दिसायला मिळतात.
हं, हं, हं.
म्हणजे दोन्ही आहेत, अतिस्वच्छता पण आहे आणि अति अस्वच्छतापणा देखील या आजारामध्ये दिसतो.
हं, हं. हां.
जसं की आजाराची सुरुवातच होत असताना अशी होते की झोपेचा प्रॉब्लेम निर्माण होतो, झोप लागत नाही, विचार येतात, मग अस्वस्थपणा जाणवणं, इथून सगळ्या गोष्टी या हळूहळू हळू या लक्षणांमध्ये वाढ व्हायला चालू होते.
हं. मॅडम, तुम्ही हे सगळं आता सांगितलं की किती भयानक त्या व्यक्तीची अवस्था होत असेल यामध्ये. पण हे असं होण्यामागं नेमकं कारण काय घडतं? का एक कारण आहे का अशी अनेक कारणं असतात या गोष्टीला?
शास्त्रीय दृष्टिकोनातून जर म्हणायला गेलं तर अशी बरीच कारणं आहेत, पण एक ज्याला आम्ही मानतो की मेंदूमध्ये रासायनिक बदल झाल्यानंतर देखील हा आजार उद्भवण्याची शक्यताही असू शकते. आणि दुसरं म्हणजे अनुवंशिकता. जर तुमच्या मागच्या पिढीमध्ये जर कोणाला अशा प्रकारचा सायकोसिस किंवा मानसिक आजार असेल तरी देखील हा आजार होऊ शकतो.
हं, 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 हं. हं.
किंवा मेंदूला एखादी दुखापत झाली, इजा झाली किंवा अपघातामध्ये मेंदूला डोक्याला मार लागला असेल, व्यसनाधीनता देखील त्याला तितकंच कारण आहे की व्यसनाधीनतेमुळे देखील दारू म्हणा, चरस, गांजा वगैरे, तर अशा व्यसनामुळे देखील व्यक्तीला स्किझोफ्रेनिया होण्याची शक्यता असते.
हं.
किंवा अचानक एखादी दुःखद घटना घडली किंवा अनपेक्षित काही प्रसंग ओढावले आणि त्याचा अतिरिक्त ताणतणाव जर व्यक्तीला जाणवत असेल तर त्याचा देखील परिणाम असतो.
हं, हं. अच्छा.
एखादा मोठा शारीरिक आजार किंवा जर बघायला गेलं तर असे बरेच मोठे, जसं आपण म्हणतो की रक्तामध्ये कोणत्या जर घटकांचं जसं की सोडियम, पोटॅशियम ह्या कमी असेल किंवा युरिक ॲसिड वाढलं असेल किंवा शुगर लेवल वाढले असेल तर त्याचा मेंदूवरती परिणाम पेशंटचा असतो आणि त्याचा म्हणून देखील ह्या आजाराची लक्षणे दिसायला लागतात.
हं, हं.
जसं पर्टिक्युलर एखादं कारण हे महत्त्वाचं नसतं, अनेक कारणामुळे उद्भवण्याची शक्यताही असू शकते.
अच्छा, अच्छा. आता या आजाराचे परिणाम त्या व्यक्तीच्या आयुष्यावर नक्कीच दिसत असतील. काय काय परिणाम दिसून येतात?
अगदी बरोबर आहे तुमचं. याचा परिणाम हा व्यक्तीच्या दैनंदिन आयुष्यावरती खूप मोठा परिणाम होतो. होतं असं की त्यांना एक म्हणजे त्यांचं सोशली समाजामध्ये मिक्सअप होणं कमी असतं, त्यामुळे सामाजिक परिणाम होतो आणि हे स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो किंवा झोपेच्या तक्रारी होतात, खाण्यापिण्याचा परिणाम होतो, त्यामुळे त्यांचं शारीरिक आरोग्य देखील धोक्यात येतं. त्या स्वतःचा स्वतः उदरनिर्वाह करण्यासाठी जे आर्थिक पाठबळ लागतं किंवा काम करणं, कष्ट करणं, त्यातून पैसे मिळतात, तर असं देखील काम त्या व्यक्ती करू शकत नाही, त्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसान देखील बघायला मिळतं. परत असं येतं की जरी आर्थिक नुकसान झालं, सामाजिक नुकसान झालं, तरी देखील जे नातेसंबंध आपले आई असू दे, वडील असू दे, त्या घरातल्या लोकांच्या मध्ये देखील मतभेद निर्माण होतात, गैरसमज वाढतात, त्यामुळं नातेसंबंधामध्ये दुरावा देखील यांच्यामध्ये बघायला मिळतो. छोट्या छोट्या गोष्टीवरनं होणारी चिडचिड आणि त्याचा परिणाम एकंदरीत घरातील वातावरण, सामाजिक स्थिती, आर्थिक स्थिती, कौटुंबिक स्थिती या सर्व गोष्टींवरती हा व्यक्तीच्या सर्व गोष्टींवरती परिणाम आपल्याला बघायला मिळतो.
बरोबर. खरंच हे इतके भयानक परिणाम आहेत, कारण यातून ती व्यक्ती तर एकाकी पडतेच, पण ते फॅमिली सुद्धा असते, तर त्यांना सुद्धा बाहेर सोशली सुद्धा अनेक गोष्टींना तोंड द्यावं लागत असेल आणि त्या व्यक्तीला तर लागतंच लागतं. खरंच या मंडळींना या आजारातून बाहेर काढणं कितपत शक्य आहे, याच्यावर काय उपचार आहेत याविषयी आपण बोलणार आहे, पण एक ब्रेक घेऊया आणि त्यानंतर बोलूया. ब्रेक नंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळी. आज आपण डॉक्टर्स रूम मध्ये जागतिक स्किझोफ्रेनिया अवेअरनेस दिन कालच आपण पाळला, तर त्याविषयी सगळं जाणून घेतोय. कारण ग्रामीण भागामध्ये जे हे मानसिक आजार असतात तर त्याच्यावर कोणत्या अँगलनं बघितलं जातं हा फार महत्वाचा मुद्दा आहे. कारण मानसिक आजार ज्या व्यक्तींना होतो तर त्या व्यक्तींकडं खूप वेगळ्या दृष्टीनं बघितलं जातं. खरं तर हा एक इतर शारीरिक आजारांसारखाच एक आजार असतो. योग्य पद्धतीनं त्याच्यावर उपचार केले, निदान केलं की ही मंडळी सुद्धा या मानसिक आजारातून बाहेर पडत असतात. पण याची जाणीव लोकांमध्ये निर्माण करणं हा या दिवसाचा मुख्य उद्देश आहे आणि त्या उद्देशानंच आपण या डॉक्टर्स रूममध्ये आज हा विषय निवडलेला आहे आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत मानसतज्ञ स्नेहा पेंढे-जकाते. मॅडम, आपण या ब्रेकला जाण्यापूर्वी म्हटलं होतं मी की उपचार पद्धती नेमकी काय असते, पण याआधी असंही बघावं लागेल की असं म्हणतात की मानसिक आजारांमध्ये तो आजार किती दिवसासाठी, किती दिवसांपासून त्या व्यक्तीला जडलेला आहे, तर त्यावर उपचार पद्धती अवलंबून असते असं म्हणलं जातं. मग आपण आधी सांगूया की या आजाराचा नेमका कालावधी किती आहे हे पाहावं लागतं का आणि ते कसं निदान करतात?
एकंदरीत आजाराची लक्षणे पाहता यामध्ये दोन प्रकार पडतात, की एक म्हणजे ॲक्यूट आणि दुसरं म्हणजे क्रॉनिक. अचानक उद्भवणारा आजार, ही जी लक्षणे ऐकली आपण तर ती लक्षणे किमान 10 ते 12 दिवस जर दिसत असतील एखाद्या व्यक्तीमध्ये तर त्याची कारणे पहिले बघावी लागतात की त्याला इतर काही रक्तामध्ये काही दोष आहे का, ब्लडमध्ये सोडियम पोटॅशियम वाढलं किंवा युरिक ॲसिड वाढलं का, किंवा मेंदूला काही दुखापत झाली आहे का, किंवा ताप वगैरे आला आणि त्याच्यामुळे ह्याच्या ही सगळी लक्षणं दिसत आहेत का. तर हे सगळे ज्यावेळेस रिपोर्ट नॉर्मल असतील तेव्हा अचानक उद्भवणारा म्हणजे ॲक्यूट आपण असं म्हणू शकतो. किमान एक 10 ते 15 दिवसापर्यंत ही लक्षणे पेशंटमध्ये दिसायला लागतात, तर त्याला आपण ॲक्यूट असं म्हणू शकतो. आणि दुसरा भाग येतो तो क्रॉनिक. क्रॉनिकमध्ये हळूहळू या लक्षणांची वाढ होत होत जाते आणि हा आजाराचा कालावधी किमान 6 महिन्यापर्यंत ही लक्षणे दिसावी लागतात. त्याच्यानंतर आपण आजाराचं निदान करत असतो. आणि काही पेशंटच्या बाबतीत असं असतं की ही लक्षणे थोडी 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 वाढत वाढत किमान एक 3 ते 4 वर्ष देखील याचा कालावधी असू शकतो.
अच्छा, म्हणजे इतका दीर्घ कालावधी हा आजार घेऊन सुद्धा माणसं जगतात आणि त्यांच्यावर योग्य तो उपचार होत नाही असं म्हणायला हरकत नाही. पण नेमका उपचार याच्यावर काय आहे, तुम्ही काय सांगाल?
आता तसं बघायला गेलं ना तर यावरती आपण शुगर बीपीचे पेशंट बघतो. त्यांचं कसं असतं की शुगर बीपी नॉर्मल असते, काहीतरी कारणामुळे कमी जास्त होते, म्हणजे काहीतरी अडचण आली किंवा दुःखद घटना घडल्या तर तसा हा आजार आहे. हा आजाराला कंट्रोल आहे पण क्युअर नाही आहे.
बर.
हां, तर याच्यामध्ये होतं असं की पेशंटचे जी लक्षणं आहेत, जे भास होणं वगैरे आहे, तर ते आटोक्यात आणण्यासाठी आपण औषध उपचारांना कंट्रोलमध्ये येतात. हां, पण 100% पूर्णपणे पेशंट बरा होईलच हे आपण सांगू शकत नाही. कारण पेशंट जरी तो नॉर्मल लेवलला येत असेल तरी देखील थोडीफार लक्षणे कमी जास्त प्रमाणामध्ये पेशंटमध्ये राहतात. त्यामुळे आपल्याला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषध गोळ्या घेणं हे खूप गरजेचं आहे.
अच्छा.
आता त्या उपचाराबाबतीत जर सांगायचं झालं तर याच्यामध्ये दोन पद्धतीने उपचार आम्ही करत असतो. एक म्हणजे फार्मॅकोथेरपी. फार्मॅकोथेरपीमध्ये काय होतं की जे सायकॅट्रिस्ट असतात, मानसोपचार तज्ज्ञ, ते पेशंटना औषधोपचार आणि ECT ही एक उपचार पद्धती आहे जी प्रभावीपणे यामध्ये काम करते. तर ECT उपचार पद्धती आणि औषधोपचार पद्धती ह्या दोन्ही पद्धतीचा वापर जे सायकॅट्रिस्ट असतात ते करतात. त्याच्यामध्ये अट अशी असते की सगळे फिजिकल रिपोर्ट्स हे नॉर्मल असावे लागतात आणि त्याच्यानंतर मग सायकॅट्रिक ट्रीटमेंटही चालू करावी लागते. दुसरा पार्ट असा येतो की सायकोथेरपी ज्यावरती मी स्वतः काम करते, मानसशास्त्रज्ञ म्हणून आम्ही काम करत असतो. त्यामध्ये पेशंटचे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह सिम्पटम्स ह्याच्यावरती भर दिला जातो. ECTनं आणि अँटीसायकॉटिक ड्रग्स जे असतात त्याच्यामुळे जे पॉझिटिव्ह सिम्पटम्स आहेत, जसं की delusion, hallucination, disorganised speech, disorganised behaviour हे आटोक्यात येतं. पण जे निगेटिव्ह सिम्पटम्स आहेत, जे समाजामध्ये मिक्सअप न होणं, काम न करणं, अस्वस्थपणा, बेचैनीपणा किंवा आत्मविश्वास कमी होणं, अस्वच्छता, ही सगळी ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यावरती सायकोथेरपी ही काम करत असते.
अच्छा. एकूणच तुम्ही सांगितलं त्यावरून लक्षात येतं की पॅरलली या दोन्ही गोष्टी आहेत, म्हणजे सायकॅट्रिस्ट आणि सायकोथेरपिस्ट दोघंही एका वेळेला या व्यक्तींवर काम करत असतात. मग आपण आज सायकोथेरपीच्या दृष्टिकोनातून बोलतोय, तर सायकोथेरपिस्टचा रोल यामध्ये नेमका काय असतो?
एक आता जे निगेटिव्ह सिम्पटम्स आहेत, जसं की मी तुम्हाला सांगितलं, सामाजिक कार्यामध्ये सहभागी होत नाहीत अशा व्यक्ती, कामामध्ये सातत्य नसतं, कोणतंही काम हातात घेत नाहीत मुळात म्हणजे, आणि जर घेतलं ते पूर्णत्वापर्यंत जात नाही, तर ते कामामध्ये सातत्य राहावं. उदासीनता यांच्यामध्ये खूप असते, त्यामुळे उदासीनतेमध्ये राहू नयेत. कोणत्याही कामामध्ये उत्साही यांना वाटत नाही, तर तो उत्साह निर्माण करणं, आत्मविश्वास यांचा कमी झालेला असतो तर त्यांना आत्मविश्वास निर्माण करून देणं, हे सगळं हे जे काम आहे हे आम्ही सायकोलॉजिस्ट करत असतो. मग त्यामध्ये वेगवेगळ्या सायकोथेरपी वापरल्या जातात. पहिली असते ते सायको एज्युकेशन. सायको एज्युकेशन म्हणजे काय की पेशंटला त्याला होणाऱ्या आजाराविषयी ज्ञान देणं, परिपूर्ण माहिती करून देणं की तुला कोणता आजार आहे, तुझ्या आजाराची लक्षणं काय आहेत, त्याची कारणे काय आहेत, तू कसं वागायला पाहिजेस, तुझा आजार तुला समजला पाहिजे, ह्याविषयी पेशंटना त्याची जाणीव करून दिली जाते. मेडिसिन मेडिसिनच्या जागेला काम करतात, पण जे स्वीकारणं म्हणतो की मला मानसिक आजार आहे आणि मला मानसिक आजारामध्ये ही लक्षणं उद्भवतात, तर मी हे सगळं घेऊन मी माझं काम, माझं रुटीन, माझं भविष्य माझ्या पायावरती उभं राहायला पाहिजे, ह्या उद्दिष्टानं आम्ही त्यांना प्रेरित करत असतो, त्यांना सायको एज्युकेट करत असतो. त्याला आम्ही सायको एज्युकेशन म्हणतो. दुसरी येतं ते म्हणजे फॅमिली थेरपी. हा खूप महत्वाचा रोल येतो.
बरोबर.
कारण जसं बघायला गेलं तर मानसिक आजारामध्ये जसं एक टीम वर्क आहे, त्याच्यामध्ये पेशंट स्वतः, डॉक्टर, मेडिसिन, सायकोलॉजिस्ट आणि फॅमिली अशी पाच, जसं पाच बोटं एकत्र, हा पाच घटक खूप महत्वाचे आहेत.
घटक आहेत हे.
जसं आपण पाचही बोटं एकत्र करून जेवतो, मग आपलं पोट भरतं, छान वाटतं. तसं ह्या आजारावरती जर मात करायची असेल किंवा समाजापुढे जर व्यक्तीला सामर्थ्यवान बनवायचं असेल तर या सर्वांनी एकत्र येऊन काम करणं खूप महत्वाचं आहे.
अगदी.
म्हणून आम्ही फॅमिली थेरपी वापरतो. यामध्ये की तुमच्या पेशंटला कोणता आजार आहे, तुम्ही पेशंटला कसं हाताळायला पाहिजे, पेशंट बरोबर तुम्ही कसं वागायला पाहिजे, कसं राहायला पाहिजे, हे सगळं एज्युकेशन जे आहे ते आम्ही फॅमिली थेरपीमध्ये देतो की नातेवाईकांचा रोल काय आहे.
एक्झॅक्टली.
मग ज्यावेळेस आम्ही त्यांचे सेशन घेतो, फॅमिली सेशन, तर त्यांचा आजाराविषयी दृष्टिकोन काय आहे, त्यांच्या मनामध्ये काय आजाराविषयी गैरसमज आहेत, ह्याविषयी त्यांना उत्तरं देणं, त्यांच्या शंकांचं निरसन करणं आणि त्या आजाराबद्दल म्हणजे पेशंटच्या आजाराबद्दल त्यांना एज्युकेट करणं हे देखील खूप महत्त्वाचं आहे.
अच्छा.
तिसरा पार्ट येतो तो ऑक्युपेशनल थेरपी. म्हणजे काय की पेशंटला या आजारातून बाहेर पडत असताना त्याला एक आत्मविश्वास निर्माण करून द्यायचा असतो. आमचे पेशंट शारीरिकदृष्ट्या खूप छान असतात मॅडम, आणि फक्त त्यांचा मेंटली थॉट्सचा प्रॉब्लेम असतो, इलनेसचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे ते कमकुवत पडतात.
बरोबर.
मग त्याचाच आधार घेऊन आपल्याला पेशंटला स्वावलंबी बनवायचं असतं.
हं, हं.
म्हणून आम्ही त्यांना आत्मविश्वास निर्माण करून रोजगार उपलब्ध होईल का, किंवा त्यांच्या शारीरिक शरीरयष्टीप्रमाणे, त्यांच्या बौद्धिक लेवलप्रमाणे त्यांना काम मिळवून देता येईल का, किंवा त्यांच्या कुटुंबाच्या मदतीनं ते काम करू शकतील का, ह्यासाठी आम्ही ऑक्युपेशनल थेरपीमध्ये व्यवसाय शिक्षण ज्याला म्हणतो तर त्यामध्ये देखील आम्ही स्वावलंबन देण्यासाठी काम करत असतो.
हं. हं.
चौथं येतं की सोशल स्किल, जी असे पेशंट मोस्टली समाजामध्ये मिक्सअप होत नाही, तर त्यांना समाजामध्ये आणणं, त्यांचे इतर पेशंट बरोबर मीटिंग ठेवणं, त्या मीटिंगमध्ये इन्व्हॉल्व करणं, त्यांना बोलायला लावणं किंवा एखादं कार्यक्रमाच्या प्रसंगी त्यांना तिथं इन्व्हॉल्व करणं, सहभागी घेणं, एकमेकांबरोबर हितगुज करणं, ह्या गोष्टी आम्ही त्यांना करायला लावतो.
अच्छा.
मग ते आमच्या बिहेवियरल थेरपीमध्ये पण मोडतो.
हं, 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 हं.
बिहेवियरल थेरपीमध्ये त्यांचं जर वागणं, आता पेशंट आमचे थोडं स्वतःकडे दुर्लक्ष करतात, अतिस्वच्छता किंवा अस्वच्छ राहणं, मग त्यांना नीटनेटकेपणा शिकवणं, ॲक्च्युली सगळं येत असतं त्यांना, फक्त आपण त्यांचा जो रस्ता असतो तो कुठं ओळलेला असतो, पण त्यांना ट्रॅकवरती आणण्याचं काम आम्ही करत असतो.
हं, हं. हां. <chuckles> एक्झॅक्टली.
मग त्यांना शाब्दिकरित्या शाबासकी देणं, प्रोत्साहन देणं, या उद्देशानं आम्ही त्यांना म्हणजे प्रवाहामध्ये आणण्यासाठी बिहेवियरल थेरपी म्हणून काम करतो. बरोबर. त्याचबरोबर कॉग्निटिव्ह थेरपी म्हणून एक आमचा पार्ट असतो, म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या विचारात बदल झाला तर वर्तनात बदल होतो.
हं. बरोबर.
म्हणून आम्ही विचारावरती काम करण्यासाठी तर्कसंगत उपचार पद्धती, ज्याला रॅशनल इमोटिव्ह बिहेवियरल थेरपी म्हणतात, तर्कसंगत बौद्धात्मक उपचार पद्धती देखील आम्ही वापरतो. त्यामध्ये पेशंटना विचार करण्यासाठी प्रवृत्त करतो.
हं, हं.
उपयुक्त विचार कोणते, अउपयुक्त विचार कोणते, कशा पद्धतीनं तुम्ही विचार करायला पाहिजे, मग ते वागण्यामध्ये त्यांच्या बदल होतो. असा आमचा एकंदरीत तो एक प्रवास असतो.
नक्कीच. याच्यामध्ये कितपत सक्सेस मिळतो तुम्हाला? कारण पेशंट जर एकदम लास्ट स्टेजला तुमच्याकडे आला असेल किंवा त्याच्यावर आता उपचार करणं अशक्य आहे, पण तरीसुद्धा तुम्ही खूप तुमचे प्रयत्न करून त्या पेशंटला थोडे तरी अलीकडे आणायला प्रयत्न करतात. कसा हा प्रवास तुमचा कसा असतो त्याच्याबरोबर?
ॲक्च्युली हा प्रवास जर बघायला गेलं तर याच्यामधून पेशंट बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतो. जसं मी मागाशी म्हणाले की कुटुंबाचं सहकार्य तितकंच महत्त्वाचं असतं. जर कुटुंबाने आणि मेडिसिनमध्ये जर त्यांनी सातत्य ठेवलं, कारण हा आजार आटोक्यातच राहू शकतो, हा पूर्णपणे बऱ्या होण्याची शक्यता फार कमी असते आणि रेअर केसेस असतात.
बर.
तर यांना मेडिसिन आणि औषध गोळ्यांनी आपण कंट्रोलमध्ये आणून यांच्यावरती जर थेरपी आपण अप्लाय केली तर हे नॉर्मल लेवलला येण्याची शक्यताही असू शकते.
बर.
पण तरी देखील थोडंफार जे एरर राहतात त्यासाठी पेशंटनी स्वतः एज्युकेट झालं तर ते देखील कमी व्हायला काही हरकत राहत नाही.
नक्कीच, नक्कीच. याच्यासाठी मग प्रतिबंधात्मक उपाय काय? म्हणजे एकतर तुम्ही म्हणालात की जसं अनुवंशिक हा आजार असू शकतो किंवा अचानक एखादा धक्का बसतो त्यामुळे सुद्धा हा आजार जडू शकतो. तर अशा वेळेला आपण इन जनरल काय सांगूया लोकांना की ह्याचा प्रतिबंध आपल्याला करता येतो का? म्हणजे हा आजार होऊ नये म्हणून काही काळजी घेता येऊ शकते का?
हो, आपण त्यासाठी प्रिकॉशन घेऊ शकतो किंवा आपण पूर्वतयारी असं म्हणू शकतो की मानसिक स्वास्थ्य निरोगी ठेवणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आजकाल इतके धावपळीचं युग आहे, तर आपण म्हणतो की खुश थोडं आपल्याला विश्रांती पाहिजे किंवा शांती पाहिजे, तर तसं स्वतःसाठी हा वेळ काढायला पाहिजे मानसिक आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी.
खरंय. हां, हां, हां.
थोडक्यात काय की तणावमुक्त राहा आणि नात्यामध्ये लग्न करू नका, कारण हा अनुवंशिक आजार असल्यामुळं एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे, तर नात्यामध्ये लग्न करू नका.
बर.
जे रुग्ण आहे, स्किझोफ्रेनियाचा रुग्ण आहे, तर त्याचं लग्न लावून देऊ नये असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
हां, हां.
किंवा जर लग्न केलं तर मुलांच्या बाबतीत तर खूप प्रिकॉशन घ्यावे लागतील, त्यामुळे शक्यतो अशा पेशंट बरोबर लग्न करू नये असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. एक प्रिकॉशन म्हणजे की दारू, गांजा, चरस, तंबाखू असे कोणतेही व्यसन करू नये.
या व्यसनांचा आणि या आजाराचा डायरेक्ट काय संबंध आहे?
तसं बघायला गेलं की जसं व्यसन आपण म्हणतो की दारूचं व्यसन आहे, दारू हा शरीरावरती परिणाम करतो, लिव्हरवरती वगैरे असं परिणाम दारूचा होतो. तसं व्यसनाचा परिणाम हा सरळ मेंदूशी जोडला जातो.
बरोबर.
जसं गांजा म्हणा, चरस किंवा कोणतेही नशा आणणारे पदार्थ,
कंट्रोलच जातो मेंदूवरचा.
नशा आणणारे पदार्थ असतात, मग त्याचा संबंध हा मेंदूशी येतो. मेंदूच्या कार्यामध्ये बिघाड झाल्यानंतर देखील हा आजार होण्याची शक्यताही जास्त असते.
हो, बरोबर.
त्यामुळे आम्ही सहसा पेशंटला सरळ सांगतो की ह्या आजारामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका, हे आम्ही आवर्जून सांगत असतो. एकटं राहणं टाळणं गरजेचं आहे, मनमोकळा संवाद करणं गरजेचं आहे, पोटभर योग्य संतुलित आहार घेणं गरजेचं आहे, किमान 8 तासाची झोप ही व्हायलाच पाहिजे, सदैव आनंदी, उत्साही आणि कामामध्ये स्वतःला गुंतवून ठेवणं देखील गरजेचं आहे.
हां.
योग्य व्यायाम करणं, नैसर्गिक गोष्टीचा आनंद घ्या, वातावरणाचा आनंद घ्या, सहल कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा, भावनांवर नियंत्रण ठेवा, राग वगैरे तुम्हाला येत असेल तर त्याच्यावरती नियंत्रण ठेवा, घरातील किंवा आसपासचे वातावरण जे आहे ते निरोगी ठेवण्याचा प्रयत्न करा.
अच्छा. या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर अशी जी स्किझोफ्रेनियाग्रस्त मंडळी आहे तर ती यातून मगाशी तुम्ही खूप छान सांगितलं की जसं बीपी आणि शुगरला घेऊन माणूस जगतो तसंच या आजारासह तो खरं चांगल्या पद्धतीनं जगू शकतो जेव्हा तो त्याला सपोर्ट फॅमिलीचा असेल, डॉक्टरांचा असेल, सायकोथेरपिस्टचा असेल, तर या सगळ्यांच्या आधारानं ही व्यक्ती, स्किझोफ्रेनियाग्रस्त व्यक्ती खूप चांगलं आयुष्य जगायला त्याला मदत होते असं म्हणायला हरकत नाही. तर आज तुम्ही इथे येऊन खूप छान गोष्टी काही सांगितल्यात की जे स्किझोफ्रेनियाग्रस्त पेशंट आहेत तर त्यांच्या घरच्यांना आणि त्यांना स्वतःला सुद्धा या सगळ्या गोष्टींची खूप चांगली मदत होणार आहे असं म्हणेन मी. आणि तुम्ही इथे येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद. मंडळी, आपण आज बोललो जागतिक स्किझोफ्रेनिया डे जो काल झाला तर त्याविषयी आणि आपल्याला मार्गदर्शन करत होत्या मानसतज्ञ स्नेहा पेंढे-जकाते. मॅडम, तुम्ही इथे येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद.
Thank you.